जनताराच्या राष्ट्रीय पातळीवर यश मिळवलेल्या क्रीडावीरांचा सन्मान सोहळा उत्साहात. JAYSHINGPUR येथील श्री बाहुबली विद्यापीठ संचलित जनतारा कल्पवृक्ष विद्या मंदिर व आकाताई नरसप्पा नांद्रेकर ज्युनियर कॉलेजच्या राष्ट्रीय पातळीवर यश मिळवलेल्या सुवर्णपदक विजेते क्रीडावीर विनायक काटकर व गौरव माळे यांचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी जयसिंगपूरचे युवा नेते अजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते दोन्ही क्रीडावीरांचा सत्कार करण्यात आला. या निमित्ताने शहरातून दोघांची विजय मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर संकुलात आयोजित कार्यक्रमात राष्ट्रीय खेळाडू व पंच तसेच प्रशिक्षक रमेश कांबळे व इस्माईल जमादार यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करताना रमेश कांबळे व इस्माईल जमादार यांनी सांगितले की राष्ट्रीय पातळीवर यश मिळवण्यासाठी प्रचंड मेहनत, सातत्यपूर्ण सराव व चिकाटी आवश्यक असते. शिक्षणासोबत क्रीडा क्षेत्रातही उज्ज्वल भविष्य घडवता येते. योग्य आहार, दैनंदिन शिस्त, व्यायाम, जिद्द व सराव या बाबी यशासाठी महत्त्वाच्या ठरतात. खेळाडूंच्या यशामागे पालक, शिक्षक व प्रशिक्षकांचे मोलाचे मार्गदर्शन असते. विद्यार्थ्यांनी बुद्धीला चालना देणारे खेळ आत्मसात करून सातत्य राखावे, असे आवाहन त्यांनी केले. क्रीडा विभाग प्रमुख पद्मभूषण भरमगोंडा यांनीही मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास नांद्रेकर ज्युनियर कॉलेजचे chairman Rajendra Nandrekar, doctor B. A. Shikre, Ajinkya Patil, Prakash Chougale, Mahavir Kalyani, Rohit Nandrekar, Ravindra Mali, Amol Katkar यांच्यासह अध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक दीपक वाडकर यांनी केले. आभार पर्यवेक्षक विनोद मगदूम यांनी मानले. सूत्रसंचालन स्नेहा पाटील, तृप्ती आवटी व निकिता पाटील यांनी केले. Bureau report, SR news 24, Jaysingpur.